सो गाईज बघा, आता जस्ट आम्ही उरण फाटा रोडला पोचलो आणि आता टायमिंग झालेला आहे तो म्हणजे 12:15.
एक तासानंतर ज्यूस भेटलंय. हे बघा, डेली कलिंगड. हे दोन दोन ग्लास खाती बिलास.
हा.
ग्लास बोल. बाग. सो गाईज, 2:45 वाजलं. 2 वाजता आम्हाला खांदा कॉलनीमध्ये जेवायला पोचायचं होता, तर आम्हाला आया 2:45 वाजलं. आम्ही आता जस्ट आहो एक्सप्रेस हायवे. माझ्या मागारी तो बघू शकता बोर्ड, एक्सप्रेस हायवेचा बोर्ड आहे ना. सुरुवातीला मस्त चालतो तो. यो जवशी म्हणा खारघरपासून यो मोठा भाई भेटले ना, आमचा मोठा भाई, तोच काही चाल नाही, त्याचे बाई मना पण जमत नाही, माझं पण पाय आंबलं. हे बघा निकला. जय एकविरा, जय एकविरा. या बघा आलोच बघा बिचाऱ्याचे. 5 जणांना बोतला भाई म्हणा अर्धे की सोरा, कोण त्याला सोरी नाही ना. आपला अजून एक मित्र आहे रुपेश कोहली. हे बघा.
जय एकविरा.
सगळं आहे त्या आवातल्यान. आता जरा बरा वाटायला लागला म्हणून जरा ब्लॉग शूट करतो. सुरुवातीला आता सुरुवातीला फुगलो, जरा बरा वाटतो ता, तर जवशी आपल्याला मोठा भाई भेटले ना तवशी मी आंबल्या. सो गाईस, 3 वाजून 3 मिनिटां जेवणाच्या स्पॉटवर पोचलो. हे आहे या या बघा, पाय देऊ.
प्रीत, माझं पाय काढ न धुवून रिटर्न घे सांगते पाय धुवून.
हे बघा, हे तलाय, यांना पण पाय देऊ, यांना पण पाय देऊ न जाऊ जेवायला. बघू आपल्याला जेवायला पण काय काय आहे. हे मोठा पाय पाय देवे. सो गाईज, जेवणासाठी लाईन बघा. हे बघा, जेवणासाठी लाईन बघा. न मग जेवू न मग पुढं प्रस्थान करू.
Hello guys.
Guys, जेवायला बघा काय आहे. डाल भात, भाजी, नलिया, गुलाबजामुन. आमचा मोठा बाय आता घसारणार आहे. यांगाना पण हातीन इने निमिष सो गाईज, सगळ्यात मंगारी आमचा ब्लॉगर होता. तो बघा, आमचा ब्लॉगर आले ते बघा. काय झाला ब्लॉगर आमचा आगला. <laughs> कैसा वाटतंय?
चांगला वाटतंय भाई.
हा?
कैसा
काय चांगला वाटतंय? सगळ्यांना लेट आईलास तू.
अरे मग पालखी चोर भाऊ तू.
हा, मग.
तुम्ही येताच धावत निसता हात हलवीत.
हा बघ, आम्ही जे आमचा जेला आमचा जेवण व्हायला, पाणी बिनी सगळा व्हायला.
अरे तुमच्यासारखी माणसात ना निसता इथे हात हलवीत येताना आम्ही पालखीला जरा खांदा लावून येतो हलत डुलत, समजला का? तुमच्या नुसता धावत धावत.
पब्लिक बघा, पब्लिक.
गाईज, आता आम्ही पनवेल डेपोला पोचलो. त्यांचे डीजे चालू केले, तर पब्लिक बघा अशी नाचतंय, तुम्हाला दाखवत आहे. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आता जरा व्हिडिओमध्ये मजा यायला लागली. बघा जरा, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
एक फोटो काढतो का?
पालखी.
People, are you ready?
सो गाईस, या समोसा खावाला. कोलखे गावाशी पोचल्यावर आपला आजचा स्टॉप आहे कोण गावाला. चला, व्हिडिओमध्ये कंटिन्यू करा.
Audio Jungle.